1200ची साडी 600ला मिळणार. Buy one get one offer चालू आहे. कलेक्शन बघू शकता. ही सुद्धा 1200ची साडी आहे जी 600ला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये एवढे कलेक्शन आहेत. ही 1400ची साडी आहे, बघू शकता. ही पण 1400ची आहे. ही 700ला तुम्हाला मिळणार आहे. Buy one get one offer आहे. 1400 मध्ये दोन साड्या. हे कलेक्शन आहे, 1600च्या दोन साड्या आहेत. ही तुम्हाला 800ला एक पडणार आहे, म्हणजे 1600 मध्ये दोन. डायमंड वर्कमध्ये हाय रेंजची साडी आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर कलेक्शन आहे. ही तुम्हाला बाहेर 2000, 2500पेक्षा कमी नाही मिळणार, पण इथे तुम्हाला 2000 मध्ये दोन साड्या मिळणार आहे. खूप सुंदर असं शालू कलेक्शन आहे. तुम्ही बघू शकता, हाय रेंजच्या या साड्या आहेत. 2400ला एक, 3000, 4000च्या या साड्या आहेत. तुम्हाला buy one get one offer मिळणार आहे. 2400 मध्ये दोन साड्या मिळणार आहेत. खूप सुंदर असं साड्यांचं collection, buy one get one साड्यांचं कलेक्शन इथे लावलेलं आहे प्राची डिझायनर स्टुडिओमध्ये. तर नक्की व्हिजिट करा. पूर्ण ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे कॅप्शनमध्ये.